अकोले तालुक्यातील शेंडी विद्यालयाच्या वतीने समाजसेवक अनंत घाणे यांचा प्राचार्य रोंगटे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महादेव सर यांनी सूत्रसंचालन केले. अकोले तालुक्यातील विविध समाज घटकांसाठी हिरिरीने काम करणारे, अडीअडचणीच्या काळात समाजातील प्रत्येक ठिकाणी जाऊन वैयक्तिक व सार्वजनिक पातळीवर अडचणी प्रश्न समजून घेऊन लगेच मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणारे, सतत समाजहितासाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे समाजसेवक अनंत महादू घाणे यांचा सत्कार आज विद्यालयाच्या वतीने प्राचार्य दिलीप रोंगटे सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या निमित्ताने प्राध्यापक रोंगटे सरांनी मनोगत व्यक्त करताना समाजाच्या विविध स्तरातील अडचणी प्रश्न सोडवण्यासाठी रखडलेल्या रस्त्यांची कामे असतील, घरकुलांचे प्रश्न, सार्वजनिक कामे, वैयक्तिक कामे, विद्यार्थ्यांचे प्रश्न, जलजीवन, प्रादेशिक पाणीपुरवठा, विजेचे प्रश्न, लाईट पोलपासून ते डीपी बसवेपर्यंत झटणारे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, पीक विमा मिळवून देण्यासाठी सतत कार्यरत, रेशन कार्ड, रेशनिंग धान्य मिळवून देणे, कृषी खात्याच्या विविध योजनांची माहिती देऊन राबवणे, विहिरी तलाव कामांचे प्रश्न सोडवणे, पंचायत समितीच्या माध्यमातून जनतेला लाभाच्या योजना मिळवून देणे, प्रकल्प कार्यालयाकडून वैयक्तिक योजना, विद्यार्थ्यांचे प्रवेश, स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणे, समाजातील अडचणीच्या वेळी उपस्थित राहून अधिकाऱ्यांकडून नम्रतेने काम करून घेणे, समाजाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करून कामे मार्गी लावण्यासाठी समाजसेवक अनंत घाणेसह त्यांचे सहकारी संगभोर तुकाराम खाडे, रामदास पिचड, सुनील पवारसह परिसरातील नागरिकांनी बरोबर राहून सरकारच्या विविध योजनांचा फायदा जनतेला मिळवून दिला आहे. समाजसेवक अनंत घाणे यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करताना समाजातील विविध घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणार आहे. माजी मंत्री कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांनी जी जी कामे समाजहितासाठी सांगितली, आंदोलने असतील, रस्ते, आश्रमशाळेचे प्रश्न, भात हिरडा खरेदी प्रश्न, राजूर तालुका प्रश्न असतील, डीपीचे लाईटचे प्रश्न असतील, जबाबदारी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करून मार्गी लावली. पावसाळ्यात झाडे रस्त्यावर पडून, दरड पडून बंद रस्ते PWDला सहकार्य करून पुन्हा वाहतुकी सुरळीत केले. यापुढेही माजी आमदार वैभवराव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सतत काम करत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
प्राचार्य यांनी आमंत्रित करून माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी सर्व स्टाफ, सर्व आपले येथील कर्मचारी यांनी माझा छोटासा एक सत्कार केला का पुढील माझ्या कार्याला वाटचालीला शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि माझ्या हातून जे आज कार्य चालू आहे का जे मी समाजासाठी काहीतरी समाजाचं कोणीतरी एक आहे आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून मी VRS घेऊन बाहेर पडल्यानंतर मी माझं काम प्रथम वैयक्तिक लाभार्थी जे असतील, घरकुलाचे असतील, शेतीविषयी काही अडचणी असतील, वर्ग 2च्या जमिनी असतील, जलजीवनचे कामं असतील, सार्वजनिक ठिकाणचे कामं असतील, आंदोलनं घेण्यासाठी माननीय वैभव पिचड साहेब पीक विम्यासाठी आंदोलन करण्याची जी प्रेरणा दिली तर त्यांच्याच कालावधीमध्ये पहिल्यांदा मी वाराणसी येथे आंदोलन घेतलं आणि त्याच्यानंतर आदिवासी समाजामध्ये घुसखोरीचं प्रमाण वाढल्यानंतर धनगरांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी साहेबांनीच मला प्रोत्साहित केलं. मी आत्तापर्यंत 8 ते 9 वेळा रस्ते आंदोलन केलं. फक्त हे सर्व काम होणार आहे ते त्यांच्याच कृपेने होणार आहे. ते माझे राजकीय गुरु होते आणि यासाठी कोणाचा तरी आपल्याला आशीर्वाद लागतो, तसा त्यांचा आशीर्वाद आहे. मला कोणतंही राजकीय नाही आहे, मला फक्त सामाजिक काम आणि समाजसेवेच्या कामाची आवड असल्यामुळे मी या क्षेत्रामध्ये उतरलो आहे. तरी सर्वांच्या काही ज्या अडचणी असतील त्या माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर नक्कीच त्याच्यावर कारवाई करू आणि त्यांचे प्रश्न सोडवू असे मी सर्वांना विनंती करतो. आणि जर काही कोणाचे प्रॉब्लेम असेल त्यांनी येऊन मला सांगावं, ते नक्की सोडवलं जातील अशी माझ्याकडून अपेक्षा धरून जे वर्ग आज तयार झालं त्यांचं पूर्ण मी काम आता सेवेतून करणार आहेत आणि यापुढेही मला असंच सहकार्य ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. ओम शांती.
आदरणीय डॉक्टर आनंदराव घाणे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले, त्यांच्या बरोबर काम करणारे दुसरे समाजसेवक सन्माननीय बाजीराव सगबर साहेब, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः डॉक्टर आनंद घाणे साहेब आणि डॉक्टर बाजीराव सगबळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि हे काम करत असताना डॉक्टर आनंद घाणे साहेब हे परिसराच्या दृष्टीनं लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. मग जलजीवनचं काम असेल, रस्त्याची कामं असतील, लाईटची कामं असतील, सिमेंटचे आपले कॉन्क्रीटचे बंधारे, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पाझर तलाव असतील, केटीवेल असतील, कोणत्याही प्रकारच्या समस्या असोत त्या समस्या त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्या व्यक्तींना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं ते करत असतात. अनेक कार्यक्रमांमधनं मी हे बघितलेलं आहे की घाणे साहेब कायम तत्पर असतात. मग रास्ता रोको असेल, विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं असेल, STच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं असेल, हे सगळं बघितल्यानंतर या दोघांनाही काम करण्यासाठी प्रेरणा मिळावी, काम करण्यासाठी ऊर्जा मिळावी म्हणून ते आपल्या विद्यालयामध्ये आले. आमचा छोटासा सत्कार त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं आपण भविष्यातही समाजासाठी काम करत राहावं अशा अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.